रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मुखवास. मुखवास म्हणजे काय, तर तोंडाची जे आपण दुर्गंध येण्यासाठी जे खातो त्याला मुखवास असं म्हणतात. आता हे मुखवास म्हणजे फक्त तोंडाची वास येऊ नये, म्हणजे जेवण झाल्यानंतर कांदा खाल्ला तर त्या कांद्याचाच आपल्या तोंडाचा वास येतो. अशा वेळी आपण काय म्हणतो तर जरासा मुखवास खा. तर मुखवास म्हणजे फक्त तेवढ्यापुरतं नाही, तर त्याचे अनेक असे फायदे देखील आहेत. आता मुखवास करायचा कसा, तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्या वाटीच्या त्या प्रमाणात मी सर्व साहित्य तुम्हाला दाखवते. इथे मी प्रथम जवस घेतलेला आहे. जवस बघा भाजताना सुरुवातीला थोडंसं ज्याने आपण हलवतोय ते, इथे मी उलटण्यानं हलवते, तर सुरुवातीला ते उलटण्याला चिटकलं जातं. जसं जसं भाजत जाईल तसं तसं ते पूर्णपणे सुटलं जातं. आता जवसामध्ये आपल्याला मिळतं काय, तर जवसामध्ये ओमेगा 3 खूप प्रमाणात असतं, तसेच फायबर देखील खूप प्रमाणात असतं. आपली जी हाडं कमजोर झालेली असतात ती देखील मजबूत होण्यासाठी आपल्याला जवस फायदेशीर आहे. त्वचा चमकते, कोलेस्ट्रॉल जे आहे आपलं वाढलेलं असतं ते कमी करण्यासाठी देखील जवसाचा खूप मोठा वाटा आहे. आता हे बघा, आपण बऱ्याचदा याची चटणी करून खातो किंवा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण खात असतो. तर आता हे रोज खाण्यात येतं का, तर नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर आपण मुखवास डेली खातो आणि तो खाल्ला पाहिजे. अशा वेळी आपण मुखवासाचा हा एक फायदा आहे. आता जवस भाजताना बघा थोडंसं भाजल्यानंतर ते उडालं जातं. तर अशा वेळी काय करायचं, तर गॅस एकदम हाय करायचा, त्याच्यावर ताट झाकायचं, 2 मिनिट एक जवस असं उडलं जातं आणि नंतर ते ताट काढून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित असं इथे बघा जवस भाजून घेतलेलं आहे. जवस भाजल्यानंतर उलटण्याला कुठेही चिटकत नाही आणि अतिशय असं चमकदार आणि त्याची भाजल्यानंतर त्याचा खमंग देखील तितकाच वास येतो. आता आपल्या सुरुवातीला जवस तर भाजून झालेला आहे. आता फक्त जवस भाजतानाच आपल्याला गॅस बंद करावा लागतो शेवटी. आता इथे मी नंतर गॅस सुरू केला आणि त्यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत. त्याच वाटीने तेवढीच वाटी भरून मी तीळ घेतलेले आहेत. आता तीळ मग बघा काळे आणि पांढरे असे दोन प्रकारचे तीळ असतात. हे अगदी माझे बघा गावरान शेतातले तीळ आहेत. काळे आणि पांढरे दोन्हीही मिक्स आहेत. आता तीळ बरेच काय म्हणतात, तर त्यामध्ये तिळामध्ये खूप उष्णता असते. हां, खरं आहे, तिळामध्ये उष्णता असते, ते थंडीतच खावेत. परंतु आता उन्हाळा सुरू असला ना तरी आपण काय असं 100 ग्रॅम वगैरे असं तीळ डेली खाणार नाही. अगदी 1 ते 1.5 चमचा आपल्या पोटात जाईल एवढेच तीळ आपण त्या मुखवासामध्ये घालणार आहे. आता इथे तिळामध्ये बघा आपल्याला जे केसांसाठी जे काही लागतं ते सर्व तिळामध्ये आहे. तसेच हाडं देखील आपली मजबूत करण्यासाठी तिळाचा उपयोग होतो. तिळामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं आणि जे आपल्या सांध्यामध्ये सूज आलेली असते ती कमी करण्यासाठी तिळाचा खूप फायदा आहे. आता नंतर मी त्याच वाटीने 1 वाटी बडीसोप घेतलेली आहे.
बडीसोप बघा भाजताना थोडासा मंद आचेवर भाजायची, नाहीतर ती पटकन करपली जाते. बडीसोपमध्ये काय आहे तर vitamin C, calcium, phosphorus, iron, potassium असे अनेक अशी खनिजे त्यामध्ये आहेत. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी बडीसोपचा खूप मोठा वाटा आहे. तसाच तोंडाची जर वास येत असेल तर बघा बरेच जण जाऊन पटकन बडीसोप खातात. तर इथे मी मुखवास करताना बडीसोपचा देखील वापर केलेला आहे. मस्त अशी बडीसोप मी भाजून घेतलेली आहे. नंतर त्याच वाटीच्या साहाय्याने मी पंपकिन सीड घेतलेले आहेत. अगदी फुल वाटी भरून जवस आणि तीळ घेतलं होतं. थोडीशी कमी बडीसोप घेतली आणि त्याच्याही थोडंसं कमी पंपकिन सीड घेतलेले आहेत. आता पंपकिन सीडमध्ये बघा मिनरल्स असतात, फॉस्फरस असते, कॉपर, झिंक हे सर्व पंपकिन सीडमध्ये देखील असतं आणि याने देखील आपली हाडे मजबूतच होतात. म्हणजे याचा देखील खूप प्रमाणात आपल्याला फायदाच होतो. तर हे बघा जे वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवते ते बघा आपण दररोज वेगवेगळ्या पद्धतीने किंवा आठवणीने असं खाऊ शकत नाही. तर अशा वेळी काय करायचं तर हा आपण मुखवास करायचा आणि डेली जेवण झाल्यानंतर किंवा आधेमध्ये तुम्ही कधीही दिवसातून 2 ते 3 वेळा जर खाल्ला तर त्याचा खूप प्रमाणात तुम्हाला फायदा होतो. इथे बघा पंपकिन सीड भाजल्यानंतर ना असे ते फुगले जातात आणि ते भाजले असं अगदी नवशिक्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी मी ही तुम्हाला माहिती देत आहे. इथे पंपकिन सीड देखील आपण भाजून त्यामध्येच टाकलेले आहेत. नंतर त्यामध्ये मी टाकलेला आहे ओवा. ओवा तर बघा खूप प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा होतो. ओव्यामुळे ना पचनक्रिया सुधारते, आपले दात दुखतात ना त्याच्यासाठी देखील आपल्याला खूप फायदेशीर असा ओवा आहे. आणि तोंडाची दुर्गंधी येत असेल किंवा केस जर तुम्हाला जास्त दिवस काळेच ठेवायचे असतील तर बघा डेली ओवा हा खाल्लाच पाहिजे. परंतु आपण प्रत्येक भाजीमध्ये किंवा प्रत्येकच पदार्थामध्ये आपण ओवा घालत नाही, अगदी ठराविक पदार्थामध्ये आपण ओवा घालतो किंवा अगदी कमी पदार्थामध्ये माझ्या तर मते ओवा वापरला जातो. म्हणून ना मुखवासामध्ये मी इथे ओवा देखील वापरलेला आहे. आता ओव्याचं प्रमाण जे आहे ना सर्वात कमी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी अगदी मी इथे ओवा वापरलेला आहे. इथे बघा मस्त असा त्याचा भाजल्यानंतर खूप छान असा त्याचा वास देखील येतो. आता हे जे सर्व जे मी सीड्स आहेत, ज्या बिया आहेत त्या सर्व भाजून ना एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि ते आता व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. दिसायला हे अप्रतिम दिसतंय आणि त्या भाजलेल्या ज्या सर्व बिया आहेत त्याचा बघा मस्त असा सुगंध देखील येतोय.
इथे बघा आहे की नाही. हे जर आपण मुखवास करून ठेवला तर अगदी वेगवेगळ्या पद्धतीने काहीही आपल्याला खायची गरज नाही. आता एका वाटीमध्ये ना मी अगदी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, अगदी 2 चमचेच मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं. इथे बघा त्या पाण्यामध्ये मीठ आणि हळद, मीठ पूर्णपणे विरघळेल याची काळजी घ्यायची. बघा अशा पद्धतीने सर्व हलवून घेतलं मी आणि पूर्णपणे मीठ विरघळून घेतलेलं आहे. आता जे आपण सर्व सीड्स भाजलेले होते ते पुन्हा एकदा मी गरम कढई केली होती त्यामध्ये टाकून घेतले आणि थोडेसे थंड झाले होते म्हणून नंतर मी एकदा व्यवस्थित असे गरम करून घेतले. आता ते मस्त असे गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जे हळद आणि मीठ टाकून जे पाणी आपण तयार केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि आता ते फटाफट हलवून घ्यायचं, जेणेकरून सर्व बियांना आपलं व्यवस्थित असं हळद आणि मीठ लागेल आणि त्याची खूप अशी छान चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा आता खूप आजारांचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. बरेच जण बघा असे मुखवास किंवा ज्या जुन्या पद्धतीच्या ज्या रेसिपी आहेत ते बरेच जण खात नाहीत. अगदी जाऊन पटकन पान खाणं अशा पद्धतीने न करता असा तुम्ही नक्की घरी मुखवास तयार करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की त्याची टेस्ट कशी लागली. आणि याचं प्रमाण अगदी अचूक प्रमाण असावं असं काहीही नाही, ज्याला जे जास्त आवडतं ते जरी तुम्ही जास्त घातलं ना तरी त्याच्यात काहीही फरक पडत नाही. परंतु ओवा हा कमीच वापरायचा, त्याचा बघा जास्त असा त्याचा म्हणजे थोडासा त्याला कडवटपणा देखील असतो, थोडासा तिखट देखील असतो, म्हणून इथे मी ओव्याचं प्रमाण सर्वात कमी घेतलेलं आहे. तर सर्व बाजूनी मी मंद आचेवर ते कडक होईपर्यंत ते भाजून घेणार आहे. आता हे जे बिया आहेत त्या तुम्ही एकत्र देखील भाजू शकता, परंतु ओवा बघा अगदी बारीक असतो, पंपकिन सीड मोठे असतात, जवस थोडं मोठं असतं, तीळ आहेत ते थोडेसे अजून बारीक असतात, ते व्यवस्थित असे भाजले जात नाहीत. म्हणून मी प्रत्येक बिया ह्या वेगवेगळ्या व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा आपला मुखवास तयार झालेला आहे. दररोज तुम्ही अगदी 2 चमचे जरी हा मुखवास खाल्ला ना जेवणानंतर, बघा कढई गॅस बंद केलेला आहे आणि नंतर गरम कढईमध्येच मी ते व्यवस्थित असं हलवून घेते. ते जोपर्यंत कढई थंड होत नाही तोपर्यंत त्यामध्ये ते तसंच ठेवायचं, जेणेकरून ते मस्त असं क्रंची क्रंची होतं. तर दररोज बघा तिळाची चटणी असेल, जवसाची चटणी असेल, ते आपण रोज काही खाऊ शकत नाही किंवा सकाळी खाल्ली तर रात्री खाऊ शकत नाही. त्याच्याऐवजी काय करायचं तर असा मुखवास करून ठेवायचा आणि जेवण झाल्यानंतर अगदी सहजासहजी आपण हातावर घेऊन ते एक एक चमचा खाऊ शकतो आणि खूप प्रमाणात आपल्या हेल्थची आपण काळजी घेऊ शकतो.
चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर देखील करा आणि कमेंट देखील करा. आणि हा भरून ठेवताना काचेच्या भरणीमध्ये अगदी हवा बंद भरणीत भरून ठेवायचा.